आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या संदर्भात जो निकाल दिला आहे, त्या निकालाचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मनापासून आभारी मानतो. मागची पावणे तीन वर्ष मी असेल आणि माझ्याबरोबरचे चौतीस याचिकाकर्ते अशा पस्तीस याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होत्या. पावणे तीन वर्षाच्या लढ्यानंतर, दर महिन्याच्या वेगवेगळ्या तारखा पडल्यानंतर आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातला निकाल दिला. त्याबद्दल निश्चित माझ्यासहित सर्व याचिकाकर्त्यांना आनंद झालेला आहे. आणि त्याचबरोबर राज्यातल्या, पुण्यासहित राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या संदर्भात ज्यांनी तयारी केली त्या इच्छुक कार्यकर्त्यांना सुद्धा या संदर्भामध्ये मोठा दिलासा मिळाला आणि त्यापेक्षा मोठा दिलासा राज्यातल्या समस्त जनतेला मिळाला, कारण की साधारणतः सव्वीस अठ्ठावीस जिल्हा परिषदा, सव्वीस महानगरपालिका, पावणे तीनशे नगरपालिका, तीनशे पंचायत समितीमध्ये कुठे कोणी सदस्य नाही, सभापती नाही, नगरसेवक नाही, महापौर नाही, नगराध्यक्ष नाही, जिल्हा परिषद सदस्य किंवा अध्यक्ष नसल्यामुळे हा सगळा कारभार प्रशासकाच्या हातात दिला होता. त्या प्रशासकांच्या काळामध्ये त्या शहरांचा, त्या जिल्ह्याचा एकूणच खेळखंडोबा झाला आणि त्याची फार मोठी किंमत ही सगळ्यांना मोजायला लागली. त्याच्यामुळं निवडणूक आता याचा आनंद हा नागरिकांना सुद्धा आहे. या निवडणुका साधारणतः एक ते चार आठवड्यामध्ये नोटिफिकेशन काढण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारने दिलेत, चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याचबरोबर ओबीसीचा जो डेटा आहे तो येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयासमोर ठेवायचा, तो योग्य वाटला तर ओबीसी सहित निवडणुका आणि तो जर राज्य सरकारने वेळेत दिला नाही तो ओबीसी व्यतिरिक्त नाही का निवडणुका, ह्या सगळ्या गोष्टी आता आज अधोरेखित झालेल्या आहेत. पण माझी देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती आहे की कृपया तुमची नियत जर साफ असेल, तुमच्या पक्षाची आणि तुमच्या सरकारची नियत जर साफ असेल तर हा डेटा तुम्ही द्या, कारण की मागची पावणे तीन वर्षे याचिका दाखल असताना सुद्धा तुम्ही डेटा तयार केला नाही. अलीकडच्या काळात सोशल एकूण आपण सगळे आहोत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या जीवावर एक ते सात दिवसामध्ये हा डेटा अख्ख्या राज्यातून गोळा करणे हे खूप सोपं काम आहे. पण तरी सुद्धा ओबीसींच्या तोंडाला पानच पुसायची हा कायम भाजपचा अजेंडा राहिला. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा डेटा गोळा केला नाही आणि जर त्यांनी तो सात दिवसात दिला नाही किंवा पुढच्या सात आठ आठ दहा दिवसात दिला नाही तर मात्र आपल्याला विना आरक्षण निवडणुकांना सामोरं जावं लागेल आणि हा ओबीसी बांधवांवर निश्चित अन्याय असेल, आमच्या भगिनींवर अन्याय असेल. आणि म्हणून निवडणुका चार महिन्यात घेण्याच्या आदेशाच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारकडून तो त्वरित डेटा घेऊन ओबीसी सहित निवडणुकीला सामोरं जाण्याचे आदेश द्यावेत ही सुद्धा विनंती करतो. या निमित्ताने जी प्रशासकांची बजबजपुरी झाली आहे, पुणे महापालिकेवर प्रशासकाच्या काळात दहा हजार कोटीचं कर्ज झाले किंवा राज्यातल्या सगळ्याच नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा ठेकेदारासाठी लुटण्याचं काम राज्य सरकारने केलं, आताच्या सत्ताधाऱ्यांनी केलं, त्याला निवडणुका होत असल्यामुळे काही नवीन लोकप्रतिनिधी निवडून आल्याचा चाप बसेल ही आशा सुद्धा या ठिकाणी बाळगतो.